मी समृद्धी पोरे. छान असं बोलायचं म्हणजे वामनहरी पेठ्यांचं, त्या ज्वेलर्सचं आणि आमचं नातं म्हणजे जवळपास सगळ्याच दादरकरांचं नातं हे खूप घरातल्या प्रत्येक व्यक्तीपासून सुरू होतं. माझ्या सासूबाईंचे जे दागिने त्यांनी पण तिकडेच केलेले, त्यांनी अंगावर ते तेवढे घातले आणि जेव्हा त्या गेल्या तेव्हा प्रत्येकाला त्यांनी एक एक दागिना गिफ्ट केला होता. आणि जेव्हा तुम्ही हातात घेतला तेव्हा मला त्या पाटल्यांमध्ये त्या मोत्याचा तो हार किंवा काय म्हणूया तो तन्मणी, त्या सगळ्यांमध्ये ना त्या दिस त्या होत्या. तर हे दागिन्यांशी व्यक्तीचं नातं फारच सोन्यासारखं आहे म्हणजे. पण विश्वास हा इतका पेठ्यांसोबत आहे आमचा की मला तिथे गेल्यानंतर विचारायला लागतच नाही की आता आपण काही एखादी वस्तू मोडून परत करायची असेल तर त्याच्या सगळ्या गोष्टींच्या सखोलात जाण्याची गरज मला तिथे गेल्यावर वाटत नाही, कारण इतक्या वर्षानुवर्षे आम्ही त्यांच्याचकडे दागिने करतो, घेतो, लग्नाचे, बारशाचे, आणखीन पुढे पुढे देण्याघेण्याचे, विणीला देण्याचे. तर त्यांचं आणि आमचं नातं तर मला असं वाटतं की प्रत्येक सुवर्णाच्या क्षणांमध्ये वामनहरी पेठ्यांचा स्पर्श हा आमच्या घरालाच आहे असं अगदी थोडक्यात बोलायला गेलं तर असू शकेल. हे अतिशयोक्ती नाही पण खरं आहे. माझ्या आयुष्यातला सोनेरी क्षण आता खरं सांगायचं ना तर मी खूप ऋणी आहे देवाकडे, की खूपच जास्त सोन्याचे क्षण आहे. म्हणजे आत्ता या क्षणाला सुद्धा हा इतका सुंदर वामनहरी पेठ्यांचा हार घालून मी बसले, हा सुद्धा माझ्यासाठी सुवर्ण क्षणच आहे. तरी त्यात सगळ्यात जास्त माझा एक सुवर्ण क्षण अचानक मला आत्ता आठवला की मला जेव्हा नॅशनल अवॉर्ड मिळाला होता आणि दिल्लीला मला जायचं होतं, तेव्हा नवरी होते तेव्हासुद्धा मी तितका विचार केला नसेल की मी काय नेसून जाईल, काय घालून जाईल. पण त्यावेळेला मी खूप तयारी केली होती आणि त्याच्यात अर्थातच गळ्यात घालायला वामनहरी पेठ्यांचाच दागिना होता. आणि मी राष्ट्रपतींकडनं माझा जो अवॉर्ड घेतला त्यावेळेला माझ्याकडे माझ्या गळ्यातला तो दागिना आयुष्यभर त्याची मोठी फ्रेम घरात करून लावली आहे. तर तो माझ्यासाठी मला असं वाटतं सुवर्ण क्षण होता, आहे. आणि अजूनही आतापर्यंत आलेच आहे तितके, अगदी जावयाला पहिल्यांदा केलेली अंगठी, गोफ, इतर अनेक गोष्टी की ज्याच्यामध्ये आपल्या आयुष्याच्या कहाण्याच्या कहाण्या असतात आणि त्याच्यासोबत एक सोन्याचा दागिना नक्कीच असतो. तर असे सुवर्णक्षण आहेत बरेच आणि येतीलही आयुष्यामध्ये, तेव्हा पेठे मात्र सतत सोबत असतील.
यावर्षीचं नवरात्र दोन हजार पंचवीस एक खूप आनंदाची बातमी आहे, ज्याचा मलाही आनंद झाला आहे आणि तुम्हालाही नक्कीच होणार आहे, की वामनहरी पेठ्यांचं जे दुकान आहे, जे ज्वेलर्स आहे, त्यांचं रिलॉन्च होत आहे आणि खूपच दागिन्यांचे वेगळे वेगळे डिझाईन्स त्यांनी यावेळेला अ, तयार केलेले आहेत. त्यातलंच मला असं वाटतं मी आत्ताच हे जे घेतलेलं आहे, तुम्ही बघताय, त्याचे कानातले, गळ्यातलं आणि ही छोटीशी अशी एक नथ आहे. अ, आणि अम, एक विशेष म्हणजे आत्ता ज्या मुली अ, जे ट्रेडिशनल दागिने आहेत त्याच्या बरोबरीत एक इंडो वेस्टर्न टच तुम्ही या दागिन्यांना बघतायत, की नवीन मुलींना अ, अगदी आजीचे दागिने, आईचे दागिने आणि आता त्यांचे दागिने, तर हा दागिना जवळपास त्याच्यामध्ये मोडतो असं मला असं वाटतं, की मॉडर्न पण सोन्याचा पण ट्रेडिशनल आणि ते साडीवर मॅच करणारे किंवा दुसऱ्या इतर ड्रेसवर पण. तर अ, असं हे रिलॉन्च झालेलं सुंदर सुंदर वेगळ्या वेगळ्या डिझाईन आणलेलं अ, वामनहरी पेठांचं रिलॉन्च, मी तर पहिल्या दिवशीच जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण नक्की जा.